नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या स्टेटमध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थी व पालकांना मदत केली जाते. आपल्यापैकी कुणालाही आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ऑफिसचा ॲड्रेस, मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, आपण नक्की संपर्क करा. आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. अगदी मुद्देसूद माहिती आपल्यापर्यंत ही या हिली एरियाच्या संदर्भाने या ठिकाणी शेअर करतोय. त्यामुळं आपण जर या सगळ्या विषयामध्ये आपला जर समावेश होत असेल तर निश्चितपणे तुम्ही याचा प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान फायदा घेऊ शकता. आता विषय काय आहे तर महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये, विशेषतः MBBSच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 3% रिझर्वेशन हे हिली एरियाचं रिझर्वेशन आहे. आता नेमकं हा विषय काय आहे थोडंसं समजून सांगतो. जे विद्यार्थी डोंगरी भागामध्ये ज्यांचं शिक्षण झालं किंवा पालक त्यांचे त्या भागामध्ये डोमिसाईल आहात किंवा रहिवासी आहेत आणि अशा ठिकाणी जर विद्यार्थ्याचं शिक्षण झालेलं असेल तर त्याला हिली एरियाचं सर्टिफिकेट मिळतं. हिली एरियाचं सर्टिफिकेट कुठून काढायचं असतं तर हिली एरियाचं सर्टिफिकेट तुमच्या तहसील ऑफिसमधून काढायचं असतं. आता नेमकं शासन निर्णय काय आहे तो थोडं समजून घेऊया. महाराष्ट्र शासनानं 16/3/2004 रोजी एक शासन निर्णय पारित केला. त्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रामध्ये हिली एरियामध्ये किंवा डोंगरी भागामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विशेषतः MBBSच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे सीट्स आणि गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनचे जे सीट्स आहे अशा मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 3% रिझर्व्ह सीट्स ठेवलेल्या आहेत. आता 2025-26च्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये एकूण किती सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत याची आकडेवारीसुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी निर्णय काय आहे, कोण विद्यार्थी हे सर्टिफिकेट काढू शकतो, त्याचे नियम काय आहेत हे थोडक्यात आपण समजून घेऊया. आता मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला हिली एरियाचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्यासाठी काही नियम ठरलेले आहेत. जर त्या विद्यार्थ्याचं शिक्षण हिली एरियाच्या भागामध्ये झालेलं असेल, जर त्याचं गाव हिली एरियाच्या जे शासनाची जी लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये त्या गावाचं नाव असेल तर त्या विद्यार्थ्याचं शिक्षण किमान 10वीपर्यंत किंवा 11वी 12वीपर्यंत त्या भागामध्ये झालेलं असावं. ही पहिली कंडिशन आहे. म्हणजे एखाद्याला हिली एरियाचं सर्टिफिकेट काढायचं आहे तर त्याचं शिक्षण त्या डोंगरी भागामध्ये झालेलं असावं. आता डोंगरी भागामध्ये 10वीपर्यंत शिक्षणाची सुविधा असेलच असं कंपल्शन नाही, कारण डोंगरी भाग आहे तिथपर्यंत त्या ठिकाणी त्या सुविधा उपलब्ध नसेल तर त्याची बाउंड्री कुठपर्यंत एक्सटेंड झालेली आहे तर मॅक्झिमम ते जे गाव ज्या तालुक्यात येतं त्या तालुक्यापर्यंत तुमचं शिक्षण झालेलं असावं. जर तुमचं गाव डोंगरी भागामध्ये येतं, परंतु तुम्ही प्राथमिक शिक्षण त्या गावात घेतलं, माध्यमिक शिक्षण तालुक्याला घेतलं किंवा 11-12चं शिक्षण तुम्ही त्या तालुक्यात घेतलं, तर तुम्ही डोंगरीचा जो नियम आहे किंवा हिली एरिया सर्टिफिकेट काढण्याचा जो नियम आहे त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित बसता. बऱ्याचदा काय असतं की मुलगा जे येतं, पालक जे येतं त्यांचे कुठल्या तरी दुसऱ्या लोकेशनला राहतात, मुलगा डोंगरी भागामध्ये शिकतो आणि मग ते सर्टिफिकेट काढलं जातं, परंतु पालकांचं जर डोमिसाईल त्या भागातलं नसेल तर मग मात्र हिली एरिया सर्टिफिकेट फारसं उपयोगाचं ठरत नाही. कारण याला दुसरी कंडिशन अशी आहे, जर तुमचा प्राथमिक, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक म्हणजे दहावीपर्यंत किंवा 11-12चं शिक्षण जर हिली एरियात झालेलं असेल तर तुमचे पालकसुद्धा त्या भागातले डोमिसाईल लागतात. म्हणजे काय, तर तुम्हाला वडिलांचं जे येतं डोमिसाईल सर्टिफिकेट काढावं लागतं. जर तुमचे पालक पण त्याच भागात राहतात किंवा त्या तालुक्यात राहतात आणि तुमचं शिक्षण त्याच ठिकाणी झालेलं आहे जो की हिली एरियामध्ये येणारा एरिया आहे, तर अशा वेळेस तुम्हाला डोमिसाईल हिली एरिया सर्टिफिकेट काढता येतं आणि पालकांचं डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर मग याचा उपयोग महाराष्ट्र राज्याच्या वतीने जे CET सेलच्या वतीनं प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया करता येतो. आणि मग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत किंवा कॉर्पोरेशनचे जे कॉलेजेस आहेत अशा ठिकाणी 3% रिझर्वेशन या सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. कंडिशन एकदा शॉर्टमध्ये वाचून दाखवतो. The candidate should be pass SSC or HSC or equivalent examination from the school, junior college situated in the hilly area of his her parents domicile. म्हणजे त्यांच्या पालकांचं जे रहिवासी एरिया आहे त्या भागात त्याचं शिक्षण झालेलं असावं. आणि जर समजा गाव हिली एरियामध्ये येतं परंतु विद्यार्थी तालुक्याला शिकला तर त्यासाठीचं सुद्धा गाईडलाईन आहे. At the most from a school, junior college situated in the taluka of his her parents domicile. जसं मी सुरुवातीला उल्लेख केला, पालक ज्या ठिकाणी राहतात, जे त्यांचा हिली एरियामधला भाग आहे, तर तिथं जर शिक्षणाची सुविधा नसेल तर मॅक्झिमम त्या तालुक्याच्या ठिकाणी जो तुमचा तालुका आहे त्या ठिकाणी जरी तुम्ही शिक्षण घेतलं असेल तरीही तुम्हाला हिली एरियाचा फायदा जो येतो त्या ठिकाणी घेता येतो. आता सुरुवातीला जसा उल्लेख केला तर या सगळ्या हिली एरियाचं रिझर्वेशन जे आहे अशा विद्यार्थ्यांना 3% जागा ह्या गव्हर्नमेंट MBBSसाठी उपलब्ध आहेत. नेमक्या सीट्स किती होतात तर ते तुम्हाला सांगतो. मागच्या वर्षी जेव्हा पहिलं जे 33 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं सीट मॅट्रिक्स आलेलं होतं त्यानुसार जनरल कॅटेगरी म्हणूया आपण, तर त्या ठिकाणी 88 जागा उपलब्ध होत्या आणि वुमेन कॅटेगरीमध्ये 38 सीट्स, म्हणजे पहिले सुरुवातीला 126 जागा उपलब्ध होत्या. नंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अजून 8 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला मान्यता मिळाली आणि मग जे जागांमध्ये काही अंशी भर पडली. नव्यानं आलेल्या ज्या सीट्स होत्या त्या जवळजवळ 32 सीट्स त्या ठिकाणी वाढल्या आणि आता महाराष्ट्रामध्ये पहिल्याच्या असलेल्या 126 प्लस नंतर जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला मान्यता मिळाली त्याच्या साधारण 32 जागा, तर अशा म्हणून आता महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, कॉर्पोरेशनचे मेडिकल कॉलेजेस अशा सगळे मिळून 158 जागा ह्या हिली एरियासाठी रिझर्वड आहेत. जस्ट इमॅजिन करा की तुम्ही तुमचं शिक्षण आता नाशिक जो भाग आहे तर नाशिकचा भाग हा हिली एरियामध्ये येतो आणि जर आपल्याला जर आपलं शिक्षणही त्या ठिकाणी झालं, आपण ज्या ठिकाणी राहतो तो भागही हिली एरियात येत असेल तर आपण हे हिली एरियाचं सर्टिफिकेट काढू शकता. अर्थात तुमचे पालकसुद्धा तिथं रहिवासी असावेत. तुमचे पालक कुठेतरी पुण्याला राहतात, तुमचं शिक्षण नाशिकला त्या हिली एरियाच्या भागात झालं तरी पण तुम्ही सर्टिफिकेट काढलं असं चालत नाही. तसं तर मग कुणी पण फायदा घेतला असता. नियम काय आहे की विद्यार्थ्याचं शिक्षण त्या हिली एरियाच्या भागामध्ये व्हावं. जर त्या भागामध्ये ती सुविधा नसेल तर मॅक्झिमम लिमिट त्या तालुक्याची आहे. तालुक्यात जरी शिक्षण झालं त्या तरी तो नियम त्याला लागू आहे. अर्थात ते पालक, त्या विद्यार्थ्याचे पालक त्या ठिकाणचे डोमिसाईल असावेत, तिथले रहिवासी असावेत. सो अशा पद्धतीने जे येतं महाराष्ट्रामध्ये हिली एरियासाठी 3% रिझर्वेशन आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आणि कॉर्पोरेशनचे जे कॉलेजेस आहेत, कॉर्पोरेशनचा उल्लेख यासाठी करतोय कारण पुण्यामध्ये भारतरत्न अटल बिहारी मेडिकल कॉलेज हे कॉर्पोरेशन थ्रू चालवलं जातं किंवा मुंबईमध्ये लोकमान्य टिळक असेल किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज असेल, HBT ज्याला आपण म्हणूया, HBT Cooper ते कॉलेज असेल, हे कॉर्पोरेशनच्या अंडर चालतात. आता अटल बिहारी वाजपेयी जरी गव्हर्नमेंट नसलं, सेमी गव्हर्नमेंटमध्ये जरी असलं तर तिथं सीट्स नाही आहेत, पण गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन आणि गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जे चालणारे कॉलेजेस आहेत ज्याची संख्या 41 आहे, पहिले 33 होते, नव्यानं 8 ॲड झाले. या 41 कॉलेजेसमध्ये 3% रिझर्वेशन आणि 158 जागा ह्या हिली एरियाच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. सो जर तुम्ही हिली एरियामध्ये येत असाल तर निश्चितपणे तुम्ही हिली एरियाचं सर्टिफिकेट काढा. पालकांचंही डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेत जात असताना लागतं, तेही तुम्ही काढा. निश्चितपणे याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आता हिली एरियामुळं ॲडमिशन कमी मार्क्सवर ॲडमिशन मिळू शकतं का, हा पण एक प्रश्न पालकांचा याच्यामध्ये येऊ शकतो. तर यस, हिली एरियाचा कट ऑफ काही अंशी इतर ज्या सगळ्या कॅटेगरीज आहेत त्यापेक्षा काही अंशी कमी असू शकतो. कारण Hilly Area Reservation 3% आहे, 158 जागा आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी बऱ्याचदा अडचण अशी होते की विद्यार्थ्याचं शिक्षण बऱ्याचदा तालुक्याच्या ठिकाणी न होता जिल्ह्याच्या ठिकाणी झालेलं असतं, तर त्यावेळेस या विद्यार्थ्याला त्याचा फायदा घेता येत नाही, म्हणजे तो नियमात बसत नाही. अशा कारणामुळं विद्यार्थी बरेचसे जे तर या नियमामुळं या सगळ्या रिझर्वेशन प्रक्रियेच्या बाजूला जातात आणि जे जेन्युइन मुलं आहेत त्यांना सगळ्यांना याचा फायदा होतो. सो आपण जर हिली एरियात येत असाल तर निश्चितपणे हिली एरियाचं सर्टिफिकेट काढा. येणाऱ्या 25-26च्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आणि कॉर्पोरेशनच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये हिली एरियाचा बेनिफिट तुम्हाला घ्यायचा असेल तर हा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्यापैकी कुणालाही Aspire Educare Institute मध्ये काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास आमच्या दिलेल्या नंबरवर आपण नक्की संपर्क करा. सोबत एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करतोय, त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.